नाना दा नाना दा.
हा बघ, हा वन डे वन डे चल.
वन डे, शाबास शाबास शाबास, बॅटिंग.
हा वन डे आहे.
एकच बॉल
हा शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. समोर टॅप मार.
तो आता झोपेतनं उठून आले तिकडे.
वैभव वैभवचं हसायला गेलं, वैभव लय होत नाही इकडे.
अमोल बॅ बॉल वारा फिरवतो दिसत.
आरामात आरामात खेळ. वा खाली जरा वा.
विकेट.
सिंगल घे, सिंगल.
असा करतोय.
वैभवला साथ दे, चल. लास्ट बॉल आहे, चल मार, तुला मार.
वैभव.
वैभव ट्राय पाहिजे, दोन ट्राय पाहिजे.
नाना जाय पाहिजे होता.
पाना आमचे पाना पाना.
शाबास शाबास शाबास. नॉय नॉय नॉय, हे नो आलाय, नो आलाय, आतपाटी गेलाय. हे स्लो बॉल येईल, स्लो बॉल येईल आता. बोलो नाही लावड्या, तो घाबरला.
दिला दिलाय नोंद दिलाय कपडा तो बघ काय.
शाबास शाबास रंजन, कुठे गेला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
शाबास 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 वैभव, भेटतोय भेटतोय. लावडे मार ना, प्लेस काय करतोय वैभव? ट्राय कर, बॉल हलका होता बघ.
हे दोन आहे.
हे ग्राउंड मार रे, टॅप नको. शाबास शाबास.
मागची बॉल कुठं आहे?
अमोल एक मार मार एक मार.
दोन रन एक आहे.
एक नाही,
बाकी कशाला इथे येणार
जा पाना जा ना ना.
नाही इकडे उतर, इकडे उतर, इकडे उतर रे. हो साईडला लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
त्याला काय
मोबाईल हँग नाही का होत?
प्रॅक्टिस पाहिजे, प्रॅक्टिस शिवाय मजा नाही.
मी विचारलं रे, एवढा चालू असतो गरम नाही.
काम काय करतो?
हा?
काम काय करतो?
हे जाय कोण आहे?
बाहेर जा.
पुढं नाही जायचं आहे.
उद्या माझा बॅट्समन आहे.
पुढं नको जाऊ,
अरे आज तुला बोललो सांगतोय तरी पण.
लाईनच्या पुढे नको जाऊ, फॉल आहे.
अरे लाईनच्या मा लाईनच्या आतमध्येच खेळायचं आहे.
ए रोहित, तुला बोललो त्याला जाऊ दे.
जा जा जा.
अरे आउट कुठला पाय आहे तिथे.
बॉल आहे पण दोन फॉल आउट आहे.
हा दोन फॉल आउट.
जा रोहित जा. दोन फॉल आउट आहे, तुला सांगतोय मगापासून. दोन फॉल आउट आहे, दोन फॉल आउट आहे.
ठीक आहे पत्या, पत्या ओपनिंग मायादाला ओपनिंगला वाटव, मायादाला ओपनिंगला उद्या.
कोण? काय कोण म्हणायचा? नको, आम्ही बघू.
हे रोहितला का पाठी ठेवली?
ए, बस खेळू दे.
रोहित साले भलट फिरवतो.
मारतो गाड्या एक शब्द मारतो.
ये खाली फॉल आहे.
या झाडा काय वरमला फक्त डायरेक्ट सिक्स बॉक्सला नाही मारायचं.
बॅट बीट हो हो, तू खेळ ना, हसतोच कशाला?
रोहित
नो बॉल आहे पिचच्या बाहेर, त्याला नाही दिसत.
नो बॉल आहे.
अरे बाबा, लाईन कुठे आहे बघ.
नाही नाही नाही.
कॉमेडी चेंज करा. अय्यो, बाउंड्री गेली. हाय हाय, बॉल आहे ना, मारतो ना, लांब मार, लांब मार उद्यासारखं.
बाला
ओव्हर झाल्या. चौदा आहे, पकडायचं का?
किती वरची आहे?
सांगितलं म्हणून.
तीन
लवड्या मारू अंदर मार.
दोन
खेळूया.
पन्नास काढू बोलतो,
अरे खेळू,
ए बघ हे संकेत, तीन वर एका जागेवर उभा आहे,
पन्नास पन्नास काढू बोलतोय.
काढूया ना.
बेंच सिक्स नाही बाहेर पडतो.
काय नाही रे, तो म्हणून तो
अरे आता आला होता खेळायला काय?
काकाच्या ना तू बघ.
जा आता टीम मारू.
लवड्या तिकडं नाव अनाउन्समेंट झाला.
एक टीम खेळली घोष काय शंकर्या?
नाही ए पत्या
तुमची
पत्या
अरे मग आपला एकच नाव दिलं की काय?
रंजन
एकच एकच. अरे उद्या खेळायचं
उद्या गेलो आपण रातभर,
मग खेळ मला तरी कशाला अडवले हो? मी त्यांच्या टीम मध्ये खेळलो.
रातभर गेलो.
का?
आता काय?
रंजन
ए वैभव, ए वैभव, ए वै रंजन येऊ काय?
पहिल्या टायमात नाही गाडीचं सांगायचा, दुसऱ्या ओव्हरला आ बोलतोय, अडाव अडाव.
अरे
कोण आहे तिकडं?
अरे आताच बोलाय
अंपायर आहे. वैभव बॉलिंग.
त्या भाताला लागून बाउंड्री गेली पाठी.
नो फायदा.
बाबा फील्ड. अरे कुणाच्या नाही बापू, कुणाच्या नाही बाबू?
बाबू. रोहित, रोहितच्याच आहे रे, सुमितच्याच आहे, आमच्यावर आहे, आमच्या बरोबर नाही, आमच्या
अमोलच्या, अमोलच्या नाही, अमोलच्या.
सुमित.
तुमच्याच आहे ना बाबू.
अमोल, अमोल, अमोलच्यात.
ए वैभव टप्पा टाक.
उद्या पण असं टाकला तर धो धो हा फिल्डिंग.
काय आहे?
चप्पल अडकली या गाड्यात, दात धरून ठेवला ना.
अच्छा
मी तेवढ्या पाय दुखायला लागले मला, माझी उचलते आबा वरनं रोज जातो.
शाबास शाबास वैभव, वैभव.
हो हो.
ए बघ ए रव्या, कुठे बघतास कुठे?
रव्याला बॉल
हे हे वैभव हात चलतोय, वैभव हात चलतोय.
शंभड्या शकला शकला
हे आल्यावर विचारूया त्याला.
शकला. वैभव फिल्डिंग. I know.
अरे नो आहे बाबा.
तो अंपायर आहे ना, बाहेरचा कोण बोलेल ना नो तर नो देतो, असं स्वतः देतात ना.
माहीतच नाही त्यांना काय स्टँड ठेवून नाही ते.
अरे अजून ओव्हर टाकता, किती बॉल टाकला?
तुझं लक्षात नाही बघ, तिथे इकडे लक्षात नाही. बारा बॉल टाकला ना त्यान.
शाबाश शाबाश शाबाश. बॉलिंग बॉलिंग बॉलिंग. हे रवायला दे, रवायला दे.
ठीक आहे.
आग लागली, संपला विषय.
ए, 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 नाना देस.
रवायला दिला, हे रवायला दिला, खालास आता.
आणि जा.
आग लागली.
निकल तू.
ए नानाला देस रंजन कॅप्टन, नानाला देस.
गाव घरी ठीक आहे
नाना देस.
ए रंजन कॅप्टन, रंजन, ए रंजन नानाला देस.
हे रणजित कॅप्टन, कॅप्टन. अरे कोणाला देतो?
अरे संकेत.
नानाला.
अरे ह्याला पण नाही घेतली. रंजन.
हात पाटी. अरे हात पाटी.
हा बरं, ना ना हात पाठी घेतला घेतला घेतला.
हात पाठी घेतला.
बरोबर बरोबर, नियम आहे.
खेळायला आल्यास की मजा करतात. एन्जॉय.
अरे आपली टीम कुठं आहे? अरे आपला ओनर उगाच आले, त्यांच्या टीम मधून खेळलो असतो दोन बॉल तरी. उगाच आपले होप दवडला. आईला
रोप गेली आता बाटल्यानं रोप गेली आमची.
नाही, शिकायचं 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 रे, शिकायचं.
काय शिकायचं बघून.
नशीब बाउंड्री नाही पण.
बाउंड्री नाही पुढं.
जो एक घालून दोन घालवले.
दारू बोल हा.
ए रे ए.
ए
ए अबे किपर बघ.
कॅप्टन बाहेर येतो.
ओ बॉलाय बॉलाय, एकच पाहिजे होता. अरे किपर मग मॅच सोडून येतो, मॅच सोडून येतो बाहेर.
ए कॅप्टन, तू मॅच का सोडून येतो?
विकली विकली.
काय हे चार बॉल एक नाही होऊ शकत.
हं.
अरे.